मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे. पक्ष कुणाचा, चिन्ह कुणाचं आणि अखेर मित्रांनो त्या निकालावरती शिक्कामोर्तब होण्या अगोदरच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडलंय सविस्तर अपडेट जाणून घेऊया. देशाचं राजकारण सध्या निवडणुका आणि निवडणुका एके निवडणुका अशाच स्वरूपाचं झालंय. सगळी कामं सोडून कार्यकर्त्यांच्या निवडणुकांसाठी नेते मात्र घरात बसलेत आणि आपल्या घरातील नेत्यांसाठी फिल्डिंग लावत आहेत. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. याचबद्दल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मात्र मोठा विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. पक्ष चिन्हाची लढाई असेल किंवा आमदार अपात्रता प्रकरण लढाई असेल किंवा राहुल नार्वेकर निवडणूक आयोग यांच्याबद्दलची नाराजी असेल, या सगळ्या घडामोडी गेल्या तीन वर्षांपासून प्रचंड वेगात घडून घडून आल्या आहेत. राज्याचं वातावरण राजकारणाने ढवळून निघालंय. शिंदे गट विरोधात भाजपा आणि भाजपा विरोधात अजित पवार गट अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये राजकीय स्थिरता सुरू झाली आहे. राजकारण सुरू झालंय. शिंदे गटाला भाजपा डावलते आहे, त्यांना टार्गेट करते आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचा मात्र खूप मोठा विजय झाल्याने राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरेंची किमया आता सर्वांनाच पाहायला मिळत आहे. पक्षचिन्ह याबद्दलची लढाई महाराष्ट्र राज्यामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ढाल तलवार चिन्ह तर उद्धव ठाकरेंचा विजय. नेमकी काय आहे महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहूया. महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद याच्या अशा प्रकारे निवडणुका होत्या. त्या निवडणुकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात प्रतिसाद मिळतोय. काही भागामध्ये कोणत्या चिन्हावरती निवडणूक लढवायची यावरती सध्या चर्चा सुरू आहे. राज्यात महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना पक्षाने चिन्ह कधी येणार याकडे लक्ष असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र बाजी मारल्याचं दिसून आलंय. ठाकरेंची मशाल आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या घरापर्यंत पोहोचली असतानाच शिंदे गटाला मात्र जबर धक्का बसल्याचं आपल्याला जाणवतंय. कारण की भाजपा त्यांच्या विरोधात त्यांच्याच एरियामध्ये त्यांच्या विरोधात उभी आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचं धनुष्यबाण चिन्ह आता मात्र त्यांना खूप मोठा धक्का देत आहे. राज्याच्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातील बहुतांश शिंदे गटाच्या उमेदवारांना जबर धक्का बसला आहे. कारण की निवडणुकीच्या अगोदरच चिन्हाबद्दल मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचली.
मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागेल, काय होईल, कोणाच्या बाजूने लागेल ते अद्याप खरं ठरत नसलं तरी देखील राज्याच्या ह्या निवडणुका महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. शिवसेनेचा तीन वर्षापासूनचा निकाल, शिवसेना पक्षाचा निकाल, शिवसेना चिन्हाचा निकाल यावरती सगळ्यांचं भविष्य अवलंबून होतं. आणि त्यानंतर आता मात्र या नगरपालिका निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना मात्र मोठं यश आल्याचं दिसून आलंय. कारण की ठाकरे महाराष्ट्रामध्ये मशाल चिन्हावरती या सगळ्या निवडणुका लढत आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेचा त्यांचा धनुष्यबाण मात्र त्यांच्यापासून दूर गेला आहे, हे देखील तेवढंच सत्य आणि खरं असल्याचं आपल्याला समजतंय. कारण तसंच आहे. नेमकं कारण काय? एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे शिवसेना, त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये भाजपच्या विरोधात मोठ बांधली आहे. भाजपसोबत त्यांनी कुठे अजित पवारांची राष्ट्रवादी, कुठे शरद पवारांची राष्ट्रवादी, कुठे काँग्रेस यांना सोबत घेऊन धनुष्यबाण चिन्हावरती निवडणुका न लढवता ढाल, तलवार आणि अनेक वेगवेगळ्या चिन्हांवरती निवडणुका लढवल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या हातून शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह जाणार आणि गेलंच. त्यामुळे त्यांनी स्थानिक पातळीवरती या निवडणुका धनुष्यबाणावरती न लढता वेगवेगळ्या चिन्हावरती लढवल्यात. हा त्यांना पहिला झटका मिळाला आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये आता याबद्दल खूप मोठी सुनावणी, या सुनावणीच्या संदर्भात देखील तिथेही त्यांच्या हातातून धनुष्यबाण चिन्ह जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनलं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार आणि शानदार विजय आपल्याला आगामी काळात पाहायला मिळेल. हा शिंदेसाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे. आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यांची मशाल शिंदेच्या वेगवेगळ्या चिन्हांना महागात पडेल पडेल का? त्यांच्या हातातून चिन्ह उद्धव ठाकरेंना पुन्हा मिळावं याबद्दल आपणास काय वाटतं त्या देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.